नमस्कार. सर्वप्रथम मी नवी मुंबईतील सर्व नागरिकांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येणारी ही दिवाळी आपण स्वच्छ सुंदर प्लास्टिकमुक्त आणि पर्यावरणपूरक साजरी करूया आणि एक आदर्श दाखवून देऊया. या दिवाळीमध्ये आपण फटाक्यामुळे होणारं प्रदूषण आपल्याला माहिती आहे थर्मोकॉल प्लास्टिक यांचा वापरामुळे होणारी पर्यावरणाला हानी हे दोन्ही टाळण्यासाठी आपण प्रयत्न करूया. दिवाळीमध्ये आपण बऱ्याच वस्तू ह्या आपण कचऱ्यामध्ये टाकतो त्या सर्व आमच्या ट्री आर सेंटर जे आहे तिथे आपण जमा कराव्या. त्याचा वापर गरजू व्यक्ती करून त्यांचीही दिवाळी आनंदित जाईल. ही दिवाळी आपणा सर्वांना सुख समृद्धीचा आरोग्यदायी आणि प्रकाशमान जावो हीच शुभेच्छा. Thank you.